नमस्कार आप पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज देवाभाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी देवाभाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी स्वार्थ संपताच त्यांची टोचायला लागली दाढी फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका फडणवीसांच्या कृपेने गे धसांचा गे गेला उंच उंच झोका आणि बावनफुळेंच्या गोप्यस्फोटाने जमिनीवर आले सुरेशा का दरवेळी नवागडी नवं राज्य दरवेळी नवागडी नवं राज्य नवा, नवा, नवा पक्ष नवी चूल तारीख पे तारीख म्हणत महाराष्ट्राच्या जनतेला भूल आणि एका खासदारकीच्या तुकड्यासाठी दिल्ली दरबारी नतमस्तक नार्वेकरांचा या राहुल याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या आणि स्वकियांनीच गेम करत त्याच्या बाहेर काढल्या सिड्या चिरी मिरी खाऊन आता झांचे भरले पोट चिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट इडीच्या भीतीने कमळीचे धरले बोट लाच गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे लाच खाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्या साठी जत्रा आहे चित्रातला वाघ तर मांजरी पेक्षा भित्र आहे सदा गुना राना रुपा यांचा महायतीने भरवला बाजार आहे सदा गुणा राणा रुपा यांचा माहितीने भरवला बाजार आहे जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे जिहाद हलाल झटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे बुरा न मानव खोली है सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत राहा आपला मलकापूर न्यूज